धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची यशस्वी बैठक जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याबरोबर झाली. या बैठकीत धनगर समाजाच्या दोन मागण्या जिल्हा प्रशासनानं मान्य केल्या.
धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची यशस्वी बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याबरोबर पार पडली. या बैठकीत धनगर समाजाच्या दोन मागण्या जिल्हा प्रशासनानं मान्य केल्या. या बैठकीत तीन मागण्या मांडण्यात आल्या होत्या. पंढरपूर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणं, पंढरपूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवनासाठी जागा आणि निधी उपलब्ध करून देणं, धनगर समाजातील तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर उद्योगधंदा उभारण्यासाठी बिनव्याजी विनातारण तीस लाख रुपयांपर्यंत कर्जपुरवठा शासनाकडून मिळावा. यापैकी पहिली आणि दुसरी मागणी तात्काळ मान्य करून एक महिन्याच्या आत पूर्ण करून देण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. मागणी क्रमांक तीन ही शासन स्तरावर असल्यामुळं शासन स्तरावर बैठक लावण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनामुळं मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर पुढील दिशा ठरवण्यात येईल. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, डीवायएसपी अर्जुनसिंह भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे हे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर शिष्टमंडळात विश्रांती भुसनर, माऊली हळनवर, आदित्य फत्तेपूरकर, सुभाष मस्के, सोमनाथ ढोणे, पंकज देवकाते, प्रशांत घोडके, संजय लवटे, प्रसाद कोळेकर, अजय देशमुख, सतीश लवटे यांची उपस्थिती होती.